तुरीचे दाणं काढत होतो. सध्या सीझन आहे आणि त्यापासून एक पारंपरिक पदार्थ आहे तूर मेथीचा मिड्डा, आणि मजेदार आहे, म्हणजे पोळीबरोबरही चालेल, भाताबरोबरही चालेल. बाय the way, master रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुरीच्या शेंगा घेताना फक्त एवढं लक्षात घ्या की छान हिरवीगार शेंग असेल तर ती घ्यायची, थोडी पिवळट शेंग असेल ती घ्यायची नाही. नाहीतर मग हे जे दाणे आहेत तुम्ही बघा, काही दाणे पिवळे आहेत, काही दाणे हिरवे आहेत, आणि जेवढे हिरवे दाणे असतील तेवढी त्याच्यामध्ये मजा असते. आता हे दाणे जे आहेत हे छान आपण शिजवून घेऊ. यामध्ये पाणी घालायचं, त्याचबरोबर थोडंसं मीठ आणि याबरोबर आपल्याला घालायची हळद. तुरीचे दाणे शिजतात तोपर्यंत मेथी, हिरवीगार मेथी पहिलेच मी ही धुवून ठेवलेली आहे, तुम्ही पाहत असाल, आणि नंतर हिला चिरायचं आहे. होतं काय की आपण कित्येक वेळा असं होतं की मेथी चिरतो आणि मग धुतो, मग त्यातले कंटेंट्स थोडे कमी होतात, अर्थात थोडा कडूपणा पण कमी होतो. पण मेथी जर कडू नसेल तर मजा आहे का? नाही. मेथी छान बारीक चिरून घ्यायची. ह्याची गंमत कशी माहिती का की यामध्ये जो आपण हिरवा बाजार वापरणार आहे. आता हिरवा बाजार म्हणजे काय, तर हिरवा बाजार म्हणजे हिरवा लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, त्यानंतर आलं, हे सगळं एकत्र कुटून घ्यायचं. आमचे राऊत काका आहेत की जे सगळं मार्केटिंग बघतात, रोज कॉटन मार्केटमध्ये जाऊन भाजी आणतात, तर ते नेहमी म्हणतात की हिरवा बाजार काय आणू. मला छान एकदम असा मस्त वाटला शब्द हिरवा बाजार. तर या हिरव्या मिरच्या आपण घेतल्या, यामध्ये आलं, त्यानंतर हिरवा लसूण, थोडं मीठ घालून ह्याला कुटायचं. आता मीठ ह्यासाठी घालायचं की मीठ घातल्याने ते छान कुटल्या जातं दरदरीत. आपली जी तूर आहे ही सुद्धा छान एकदम शिजलेली. आता ह्याला बाजूला ठेवू आणि आपण फोडणीची तयारी करू. तेल, मोहरी आणि त्यामध्ये हिंग आणि हा जाडसर कुटलेला मसाला. याला थोडंसं परतल्यानंतर यामध्ये आपण घालू हळद, बारीक चिरलेली मेथी, चवीनुसार मीठ. यामध्ये मी आमसूल घालतोय, त्यांनी त्यात छान असा स्वाद आणि आंबटपणा येईल. आणि शिजवलेले तुरीचे दाणे, हे जाडसर कुटलेले धने यामध्ये घालायचे आपल्याला आणि ते नंतर घालायचे, म्हणजे स्वाद एक छान असा वेगळा येतो. आणि दुसरी गोष्ट, चण्याच्या डाळीचं पीठ जे आहे तर ते थोडं वेगळ्या पद्धतीने घालायचं आपल्याला. त्यासाठी मी हे पीठ घेतोय. यामध्ये तेल, हा याचा असा भरडा टाईप झाला पाहिजे, थोडी साखर आणि नंतर हे चण्याच्या डाळीचं आपण हे जे बनवून ठेवलं पीठ, हे वर घालायचं, असं मिक्स करायचं. याचा एक इफेक्ट वेगळा होतो, चवही वेगळी लागते, दिसतंही छान. बढिया कोथिंबीर. आता हे मी थोडंसं घट्टही नाही आणि पातळ नाही असं ठेवलं, पण बाकी अप टू you की त्याला कसं ठेवायचं आहे. एकदम कोरडंही नाही आहे आणि एकदम पातळही नाही आहे असं. याच्यावर एक मस्त फोडणी घालू आपण, जिरे आणि लसूण. आता बढिया याचं प्लेटिंग करू आपण आणि गरमागरम खायला मोकळे. क्या बात आहे.
पारंपरिक, सीझनल आणि वेगळ्या प्रकारचा असा हा तूर मेथीचा मिडना नक्की बनवा आणि केल्यानंतर आम्हाला विसरू नका. विसरणार नाही तुम्ही, मला माहिती आहे, कारण लाईव्हमध्ये आल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने छान भरभरून सांगत असता, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, याला खाऊ घातलं. काही लोक तर कोरडे पदार्थ पाठवतात सुद्धा, त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद. पाहत राहा Masteer Recipes, like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मला विसरू नका. विसरणार नाही ना? नमस्कार.